डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुणसाहेब तनपुरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. आज राहुरी तालुक्यातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले आहेत, तरी देखील अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी प्रवेश करायचे राहिले आहेत. पुढील महिन्यात मी राहुरी येथे येऊन राहिलेल्या पदाधिकाऱ्यांचे प्रवेश करून घेणार आहे, असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. आज मुंबई येथे आयोजित एका कार्यक्रमात पवार बोलत होते. बाजार समितीचे सभापती व डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे तसेच त्यांचे सुपुत्र नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी आज दिनांक एक जुलै रोजी मुंबई येथे आयोजित एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाने राहुरी तालुक्यात शरद पवार गटाला सुरुंग लागून अजित पवार गटाची ताकद वाढली हे निश्चित आहे. डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या निवडणुकीत जनसेवा मंडळाच्या प्रचारादरम्यान अरुण तनपुरे यांनी लवकरच गोड बातमी मिळेल असं जाहीर सांगितलं होतं. तेव्हापासून त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होणार असल्याची चर्चा सुरू होती. सभापती अरुण तनपुरे यांनी तसेच त्यांचे सुपुत्र तनपुरे कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक हर्ष तनपुरे यांनी आठ दिवसांपूर्वी अजित पवार गटात प्रवेश केला. मात्र आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सभापती अरुण तनपुरे यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी मुंबई येथे आयोजित एका कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणावर शक्तीप्रदर्शन करीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाहीर प्रवेश केला. त्यांच्याबरोबर विजय डवले, प्रशांत डवले, संजय जाधव, सचिन राऊत, धनंजय भुजाडी, बाळासाहेब राऊत, अमोल लोखंडे, महेंद्र मुसमाडे, आरिफ भाई, जयंत उंडे, पांडू उदावंत, बाळासाहेब उंडे, अनिल शेठ खासार, अरुण ठोकळे, सुनील भट्टड, निलेश शिरसाट, राहुरी नगर परिषदेचे काही आजी माजी नगरसेवक, काही पदाधिकारी व कार्यकर्ते असे हजारो कार्यकर्त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.
अनेक वेगवेगळ्या भागातले मान्यवर पक्षप्रवेश करणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या नवीन नाव झालेलं अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीचे स्वतः अरुण तनपुरे साहेबांनी मधल्या काळामध्ये प्रवेश केला, परंतु त्यांनी सांगितलेलं होतं की अजित, आत्ताच त्यांनी बोलताना पण सांगितलं की आम्हाला इथं सगळ्यांना आणता आलं नाही, परंतु मी अरुण तनपुरे साहेबांना पण सांगतो, आपल्याला सगळ्यांना पण सांगतो, उद्याचं अधिवेशन संपल्यानंतर माझा महाराष्ट्राचा दौरा मी सुरू करणार आहे. तो करणार आहे नंदुरबारच्या पासून, नंदुरबार, धुळे, जळगाव असं येत असताना मी जरूर तुम्हाला राहुरीमध्ये वेगळी तारीख देईल, त्यावेळेस आपण मोठा चांगला कार्यक्रम घेऊ. जे कार्यकर्ते इथे येऊ शकले नाही त्यांनाही तिथं निमंत्रित करून आपल्या आपल्या पक्षाची भूमिका, आपलं आपलं काम ते त्यांच्या पुढं विशद करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. आज या कार्यक्रमाला माझ्या राहुरीचे तसंच धर्मराव बाबा आत्राम यांच्यामुळं आपल्या गडचिरोलीचे, त्याच्यामध्ये रवींद्र वासेकर पण आहे, बाकीचे पण नाना नाकाडे, बाकी इतर सहकारी पण आहे. मला एवढंच सांगायचं की आज रवींद्र वासेकरांचा पण वाढदिवस आहे. मला मागच्या वेळेस स्वतः अरुणरावांनी सांगितलं होतं की दादा पुढच्या वेळेस आमच्या इथले विजय डवले असतील, वेणुनाथ कोतकर असतील, दत्तात्रय पानसंबळ असतील, अशोक विटनोर, अय्यूब पठाण, प्रकाश भुजाडी, बाळासाहेब मुंडे, आदिनाथ कराळे, दीपक साळवे, नवनाथ ढोकणे, गोरक्षनाथ पवार, रखमाजी जाधव, दत्तात्रय शेळके, रामदास बाचकर, दत्तात्रय कवाणे, अशोक उरे, अरुण ढूस, सुरेश करपे, जनार्दन गाडे, भास्करराव ढोकणे, सुभाष डुकरे, मधुकरराव पवार, महेश पानसरे, आबासाहेब वाळुंज, विलास तनपुरे, कृष्णा मुसगाडे मुसमाडे, अप्पासाहेब जाधव, प्रदीप भुजाडी, दशरथराव पोपळघट, नंदकुमार तनपुरे, सुखदेव चव्हाण, प्रदीप महड, किशोर वने असे अनेक जण, कोण कारखान्याचं माजी संचालक आहेत, कोण माजी सभापती पंचायत समितीचे त्या ठिकाणी आहेत, अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षण सोसायटीचे व्हाईस चेअरमन म्हणून काम केलंय, जिल्हा परिषदेचं सदस्य म्हणून, राहुरी नगर परिषदेचं उपनगराध्यक्ष, नगरसेवक, मुळा प्रवरा इलेक्ट्रिक सोसायटीचं संचालक म्हणून, बाबूराव डॉक्टर बाबूराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याचं संचालक म्हणून, उपसभापती मार्केट कमिटीचं म्हणून, संचालक मार्केट कमिटीचं म्हणून, अशा अनेक ठिकाणी विद्यमान संचालक पण आता बरेचसे मान्यवर आहेत. अशा अनेक वेगवेगळ्या मान्यवरांनी, काही आदर्श नागरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन आहेत, नगर परिषदेचे पण माजी नगरसेवक आहेत, अशा वेगवेगळ्या विकास सोसायटीचे पण काही व्हाईस चेअरमन आहेत. अशा वेगवेगळ्या मान्यवरांनी आज ते प्रवेश करतायत. मी त्या सगळ्यांचंच मनापासून स्वागत करतो. तसंच राहुरी अरुणराव म्हणले खरं आहे, देवळाली प्रवरा हे माझं आजोळ आहे, त्याच्यावर देवळाली प्रवरा किंवा राहुरीच्या परिसरामध्ये लहानपणापासून सुट्टीला जाणारा, आजोळी जाणारा मी एक कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे तिथलं वेगळं नातं माझं आहे. त्यामुळं तिथले पण अनेक राहुरीचे माझे सहकारी अरुणरावांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करताय. धर्मराव बाबा आत्रामांच्या नेतृत्वाखाली गडचिरोली त्या सगळ्या भाग धर्मराव बाबा आत्रामांनी पण सांगितलं. माझी तुम्हाला विनंती आहे, सध्या पक्ष प्रवेश होत असताना सभासद नोंदणीचं पण पक्षाचं काम जोरात चाललेलं आहे. आपल्याला त्याला पण आता माझ्या माहितीप्रमाणे आमचं अधिवेशन साधारण अठरा का एकोणीस तारखेपर्यंत आहे. आठवडा, पुढचा आठवडा आणि त्याच्या पुढचा आठवडा, तीन आठवडे. शुक्रवारी पुढच्या आठवड्या मग त्याच्या पुढच्याच्या पुढच्या आठवड्यात संपणार आहे. आणि तटकरे साहेबांनी पण प्रांताध्यक्ष म्हणून त्यांनी पण दौरा आखलेला आहे. ते जळगाव आणि इतर भागामध्ये दौऱ्यावर जाणार आहेत. त्यांचं अधिवेशन, माझं अधिवेशन संपल्यावर लोकसभा बाकीचे मान्यवर धुळे जिल्ह्यातले आलेले आहेत, त्यांना पण मी सांगितलेलं आहे, काल पण ती मंडळी भेटली होती. तर तिकडचा दौरा एक एक दिवसाचा घ्यायचा जळगाव आणि चौथा दिवस नगरला, अहिल्यानगरला द्यायचा, अहिल्यादेवी नगरला.